CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर अनंतपाळ महाराष्ट्रातील अत्याचाराच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र बंदचे आवाहन, न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून महिलांच्या सुरक्षिततेसाठी काळ्या फिती लावून निषेध. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात बालक महिला भगिनींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत महाविकास आघाडी शिरूर अनंतपाळ येथे आज महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात आले होते. तथापि माननीय उच्च न्यायालयाने या महाराष्ट्र बंदला बेकायदेशीर ठरवले आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा सन्मान राखत आणि त्यांच्या अधीनस्थ राहून महाविकास आघाडीच्या वतीने बसवेश्वर चौक, शिरूर अनंतपाळ येथे आज दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी सतत बालक महिला भगिनींवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. महाविकास आघाडी शिरूर अनंतपाळ येथील पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते त्यांच्या सर्व नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून शांततेच्या मार्गाने हा विरोध दर्शवला आहे. महिलांच्या आणि बालकांच्या सुरक्षिततेसाठी शासनाने तात्काळ उपाययोजना करावी अशी आमची आग्रही मागणी आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख भागवतराव वंगे, ज्येष्ठ काँग्रेस नेते शिवराजांना धुमाळे, नगरसेवक सुधीर लखणगावे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष मीनाताई बंडले, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सचिव महादेव आवाळे, महिला शहरा अध्यक्ष करुणा पारशेट्टे, सतीश शिवणे, व्यंकट हंद्राळे, संदीप धुमाळे, गुरुनाथ आचवले, चंद्रकांत हात्ते, शिवनाथ हंद्राळे, भिडे गुरुजी, तानाजी वलांडे, काशीनाथ धुमाळे, शिवसाम पारशेट्टे, आशिफ उजडे, शैलेश वलांडे, ललिता शिवणे, सरोजा गायकवाड, व्यंकटराव कल्ले यांच्यासह महाविकास आघाडी व मित्रपक्ष शिरूर अनंतपाळचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी उपसंपादक बाबूराव बोराळे, लातूर.
महाराष्ट्र राज्याला काळीमा फासणारी घटना, अत्यंत दुर्दैवी घटना महाराष्ट्र राज्यामध्ये बदलापूर या ठिकाणी घडली. त्या ठिकाणी दोन चिमुकल्या मुलीवर नराधमाने जो अत्याचार केला, त्या अत्याचाराला महाराष्ट्र सरकारने पाठीशी घालण्याचं काम केलं. त्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली होती. परंतु या भाजप सरकारचे काही लोक कोर्टामध्ये गेले आणि माननीय उच्च न्यायालयाने जो निकाल दिला की उद्याचा बंद रद्द करण्यात यावा आणि त्या निकालाचा आदर करून आम्ही जो बंद पुकारलेला होता तो बंद रद्द केला. परंतु सतत महाराष्ट्रात महिलावर, लहान बालकीवर होणाऱ्या अत्याचारामध्ये प्रचंड अशी वाढ होत आहे आणि सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. त्या निषेधार्थ आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं शिरूर अनंतपाळ शहरामध्ये काळ्या फिती बांधून या सरकारचा निषेध करत आहोत. आणि अशाच प्रकारे जर महाराष्ट्रात हे सरकार वागत राहिलं तर भविष्य काळात सुद्धा महाविकास आघाडी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात जी निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये जनता सुद्धा या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला वाटतं. पुन्हा एकदा आम्ही शिरूर अनंतपाळ महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व या ठिकाणी आमच्या महिला तालुका अध्यक्ष आहेत, ज्येष्ठ मान्यवर आहेत, शिरूर अनंतपाळ शहराच्या तालुक्याच्या वतीनं या झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तात्काळ या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सरकारकडे, सरकार तर काही करणार नाही, परंतु माननीय न्यायालयानं ज्या पद्धतीनं बंद बाबतीत तात्काळ निकाल दिला तसाच निकाल या नराधमाच्या बाबतीत देऊन याला भर चौकामध्ये फाशी देण्याची त्या ठिकाणी निकाल द्यावा, जेणेकरून भविष्य काळात असं कृत्य करणाऱ्या प्रवृत्ती जन्माला येणार नाहीत आणि असं कृत्य करण्याचा विचार जरी डोक्यात आला तर ह्या झालेली सजा पाहून तो त्या ठिकाणी असं कृत्य घडणार नाही अशी मागणी करतो आणि सर्वांनी एकदा सामूहिक घोषणा देऊ.